सन्माननीय व्यासपीठ, आजच्या सेवापूर्ती समारंभाचे सत्कारमूर्ती तुमचे सर्वांचे सोनवणे सर आणि माझे बंधू, त्याचप्रमाणे या सभागृहातील सरांच्या प्रेमापोटी उपस्थित असलेले सर्व गुरुवर्य, सर्वांना माझा नमस्कार. आता माझ्या आधी जेवढे जेवढे वक्ते बोलले ते अगदी भरभरून तुमच्या सरांविषयी बोललात तुम्ही, की त्यांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांच्या हातून घडलेले विद्यार्थी, त्यांचं कार्य याचं सर्वांच्या तोंडून अतिशय गौरवोद्गार ऐकायला मिळाले. तर आमच्या ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये हा आमचा सोनवणे कुटुंब आहे, ते एक सुशिक्षित कुटुंब आहे. 4 चुलत्यांचं आणि 20 भावंडांचं कुटुंब. या आमच्या आधीची जी पिढी म्हणजे आमचे आई वडील, चुलता चुलते, ही पिढी पूर्ण अशिक्षित होती. पण त्यानंतर आम्ही सगळे बहीण भावंड म्हणजे अशिक्षित होती, पण एक विचारी पिढी होती की आपल्याला शिकता आलं नाही, काही परिस्थिती असेल, पण आपल्या पिढीने मात्र शिकावं, पुढच्या मुलांनी शिकावं, म्हणून आमचे आई वडील, चुलता चुलती यांनी आमच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिलं. आणि एका मोठ्या म्हणजे माझे जे वडील होते ते सर्वात मोठे, आणि माझी भावंड शिकल्यानंतर आपोआपच तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढची सगळीच भावंड 20च्या 20 भावंड शिक्षण घेत गेली आणि सरकारी नोकरीत असलेलं मोठं कुटुंब असं आमचं सोनवणे कुटुंब आहे. आम्ही 4 बहिणी शिक्षिका आहोत, म्हणजे 3 बहिणी आणि संजू आम्ही शिक्षक आहोत, आणि त्यामध्ये निर्मला वहिनींची भर पडली आणि 5 जण या शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही काम करत आहोत. माझी मोठी बहीण विस्तार अधिकारी, मी पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनमध्ये मुख्याध्यापिका आहे. संजू या ITI मध्ये बऱ्याच ठिकाणाहून तो सेवा करून आले, अनेक विद्यार्थी घडवलेत आणि निर्मला वहिनी एका संस्थेत काम करतात. आता सगळे बोलताना माझ्या भावाविषयी खूप छान बोलले, परंतु बहिणींविषयी बोलण्यासाठी मी खरं तर उठली आहे की माझे आई वडील, चुलता चुलती काही कारणांमुळे एक दरी असते कुटुंबामध्ये, त्याला अनेक कारणं असतात. आणि मग नंतर आमची पुढची पिढी भावंडांची. आता या भावंडांच्या पिढीमध्ये सुद्धा आपल्या आई वडील किंवा मागच्या पिढीचे गुण काही असतात किंवा जे काही आपण पाहत आलेलो असतो तसंच आपल्याकडूनही घडत असतं. पण या निर्मला वहिनी आमच्या कुटुंबात आल्या आणि बऱ्याच म्हणजे सगळ्याच भावांच्या वहिनी जेव्हा कुटुंबात आल्या, पण त्यात विशेष अगदी आवर्जून त्यांचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे या बहिणींचं. या वहिनी आल्यानंतर आहे ना, त्या पूर्ण अशा तुटलेल्या कुटुंबाला त्यांनी बांधून ठेवलं, सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलं खरं तर. नाहीतर आधी अगदी सुखदुःखासाठी एकत्र येणारं कुटुंब या वहिनींनी नकळतपणे त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या बोलण्याने, त्यांचा एक विनोदी स्वभाव, हसणं किंवा सगळंच वेगळे इतर सगळ्या वहिनींमध्ये, आणि त्यांनी ते कुटुंब पुन्हा थोडंसं काहीतरी दूर गेलेलं कुटुंब पुन्हा एकत्र आणण्याचं सगळं श्रेय जातं ते त्यांना.
आमच्या चार चुलत्यांमध्ये आणि आत्या असा खूप मोठा परिवार आहे, परंतु आम्ही सुद्धा कधी खूप सगळ्यांच्यात मिसळलो नाही. परंतु वहिनींना मात्र अगदी सगळे आत्यांच्या सुद्धा सगळ्या कुटुंबातील सगळ्यांची माहिती आणि प्रत्येकाचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आणि सर्वांना एकत्रित आणणं असं त्यांचं फार मोठं कार्य आहे. इथं जे आपले आयोजक संयोजक जे बोलतायत की त्यांना मध्ये मध्ये प्रश्न विचारतायत की खरंच तुम्ही कसं कराल, किंवा सगळ्यांचा तो प्रश्न असतो की रिटायरमेंट नंतर, पण इतकं मी खात्रीने सांगू शकते की त्यांच्यासारखा साथीदार मिळणं हे खरंच संजूचं भाग्य आहे. प्रत्येकालाच एक जोडीदार मिळत असतो, आपल्या अपेक्षा त्या एकमेकांच्या पूर्ण करत असतात, पण योग्य जोडीदार मिळणं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. पण त्याच्या नशिबात तो योग आला आणि खरंच खूप छान कुटुंब, म्हणजे दोन मुलं, मुलंही इतकी छान आहेत आणि ही दोघंही इतके छान आहेत की छान एकमेकांना ती वहिनी बायकोपेक्षा सुद्धा मैत्रीण जास्त आहे. छान फिरायला जातात, एक आनंद घेतात, खूप जीवनाचा आनंद घेतात दोघंही. तर यापुढेही मी त्यांना म्हणजे केवळ मी संजूला तर कार्यक्रमाच्या किंवा या सेवानिवृत्तीच्या नंतर शुभेच्छा आहेतच, पण वहिनींनाही मी सांगेन की यापुढेही तुम्ही या सोनवणे कुटुंबाला जसं तुम्ही एकत्रित आणलं तर ते शेवटपर्यंत बांधून ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्हाला दोघांना की सगळ्यांनी सांगितले की सेवानिवृत्तीनंतर, तर मी म्हणेन सेवानिवृत्तीनंतरचे जे जीवन आहे ना ते एक नवीन आवृत्ती असते. एक पुस्तक आपल्या हातात आलं त्या नवीन आवृत्तीचं, ती पानं उघडताना, एक कोरी करकरीत पानं उघडताना आपल्याला आनंद होतो. ती नवीन आवृत्ती त्याची आली तर आणखीनच आनंद होतो. तर संजू, तुला या सेवानिवृत्तीच्या या नवीन आवृत्तीस खूप खूप शुभेच्छा. सुख, समाधान किंवा पैसा सगळं आहे, उत्तम आरोग्य लाभो आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत ही परमेश्वर चरणी प्रार्थना करते आणि मी माझं मनोगत थांबवते.